मी खायला आलो होतो दहा रुपयाचं इडली आणि इथं बिल झाले एकशे ऐंशी रुपये. मध्ये पालकचं इडली आहे, हे बीटरूटचं आहे आणि हे गाजरचं आहे. कोणाकोणाला आवडू शकते पण मला तर नाही आवडलं हे. बाई काय हा प्रकार म्हणल्यासारखं आहे. हे पण मी पहिल्यांदा खातोय. हम्म काय टेस्ट, असली टेस्ट येतं काय लागायले. गुड मॉर्निंग सोलापूरकर, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललोय, आता टाइम वाजले सकाळचं दहा, तर आपण ब्रेकफास्ट करायला आलो. नाव काय त्याचं? नाद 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 ब्रह्मा.
नाद ब्रह्मा, नाद ब्रह्मा.
इथं दहा रुपयाला इडली मिळते असं ऐकलो मी. तर बघूयात बाहेरचं आणि इथलं काय डिफरन्स आहे. हे इथं हॉटेलचं मेनू आहे. तर दहा रुपयाला एक पीस इडली येते आणि बाकी सगळं सेम प्राइसच आहे. आणि इथं व्हरायटी खूप आहे. तर आता आपण ऑर्डर केलो आहे. इडलीमध्ये एवढं सगळं प्रकार असते हे मला आता इथं आल्यावर कळालं. तुम्हाला माहीत होतं का?
नाही, मला पण आता जस्ट कळालं ते.
तर बघूयात आपण खरंच इडली इडलीसारखं लागते का काय तरी करून देतेत, बघूयात. मला म्हणजे ते बीटरूटचं पण इडली आहे हे मला अजब वाटायलंय. तर मित्रांनो आपल्याकडे आता दोन आयटम आलेत. त्याच्यामध्ये हे एक नॉर्मल आहे आणि ह्याच्यामध्ये हे पालकचं इडली आहे, हे बीटरूटचं आहे आणि हे गाजरचं आहे. तर बघूयात आपण टेस्ट करून बघूयात. अजून काही चांगलं वाटलं तर अजून काय ऑर्डर करू आपण. हे आपलं नॉर्मल इडली जे सगळीकडे मिळते. दोन इडली आहेत आणि सांबार याला वीस रुपये. हम्म
मस्त आहे, छान आहे.
कसं वाटलं? छान.
हम्म, छान आहे. टेस्टला चवला पण भारी आहे.
मला असं वाटतं त्याच्यामध्ये तेल थोडं जास्त. सगळं इडलीसारखंच आहे. सगळ्यात इंटरेस्टिंग तर हे आहे, हे ट्राय करून बघायचं म्हणजे ह्याच्यामध्ये काय आहे तेवढं, ते हे टेस्ट कसं लागणार आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये फे फ्लेवरसारखं लागायला म्हणजे हे गाजरचं. हे खाऊन बघा एकदम.
हम्म, मस्त आहे.
मस्त आहे.
हम्म, फ्लेवर.
असले कोण जास्त खाणार नाही आहे, म्हणजे पालकचं किंवा हे गाजरचं, बीटरूटचं, कारण हे जे हेल्दी आहे पण तेवढं टेस्ट नाही लागणार. पण ते एक स्पार्क मिळते आपल्याला, म्हणजे हा गाजरचा आहे किंवा बीटरूटचा आहे किंवा पालकचा आहे म्हणून. बाकी सगळं नॉर्मल इडलीसारखंच आहे. हे ह्याच्यामध्ये थोडं तेल जास्त वाटतंय मला, जास्त आहे ना.
या थोडे जास्त. हा.
बाकी चटणी चांगलं आहे,
हम्म.
ह्याच्यामध्ये काय विषय नाही. हे काहीतरी नवीन प्रकार बघायला मिळाला आपल्याला. आहे ठीकठाक, कोणाकोणाला आवडू शकते पण मला तर नाही आवडलं हे. बाई काय हा प्रकार म्हणल्यासारखं आहे. <laughs> हम्म. हे संपवलं तुम्ही. हे आवडलं का?
छान आहे ते.
छान आहे ना हे.
हे पालक आणि हे असल्या हे असल्यामुळं म्हणजे जास्त कोण खात नाही ना.
पालक बिलक तर कोण खाते असं वाटतं मला, सगळेजण नॉर्मल इडलीच खातात.
हम्म. हे बेटर आहे त्यापेक्षा.
कोणतं?
त्यापेक्षा हे बेटर आहे.
हम्म.
मस्त आहे.
अजून काय तर दुसरं ऑर्डर करू आपण. रागी काय तर आहे, रागी ना, रागी ते टेस्ट करून बघू.
हा, यस, रागी.
आप्पे, आप्पे आणि हे काय रागी. आता आपण ऑर्डर केलं हे आप्पे आहे आणि हे रागी. हे खूप म्हणजे हेल्दी असते आपल्या शरीरासाठी, तर हे टेस्ट करून बघूयात. आप्पा टेस्ट करा आणि सांगा आपल्या ऑडियन्सला.
Yes yes yes. ओके.
हे मी पहिल्यांदा खाल्लो आहे. रागीचं जे पण असू दे, रागीचं रोटी पण असते, पण ही इडली आहे ना,
मस्त आहे.
नॉर्मल इडलीसारखंच वाटेल ना.
नॉर्मल, हां, नॉर्मल इडलीसारखं छान आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये रागीचं काय असं स्पेशली हे येत नाही आहे, म्हणजे टेस्ट येत नाही आहे.
हेल्दी पण खूप चांगला आहे आणि तेवढं टेस्टिंगला पण खूप चांगलं आहे तेवढं. म्हणजे एवढं नाही, म्हणजे असं कोणाला आवडतं, कोणाला नाही आवडतं असं. नॉर्मली आपण कसं ते चव येत भेटते आपल्याला, असं चव ह्या म्हणजे आपल्याला खाण्याचं योग्य आहे आपल्याला, चव पण भेटते आपल्याला.
हां. हम्म. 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 म्हणजे आपल्याला हे आवडलं तर तुम्हाला आवडलं असं नाही आहे. तुम्हाला तुमचा टेस्ट वेगळा असू शकते, तुम्हाला आवडू शकते, नाही आवडू शकते, पण आहे चांगलं आहे. रागीचं हेल्दी आहे. बाकी हे आप्पे, हे पण मी पहिल्यांदा खातोय. हम्म. काय टेस्ट, असली टेस्ट येते काय लागायला. ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, एक चटणी दिलीत आणि एक हिरवी चटणी, एक नंबर लागायला. हे आत्ता असं झणझणीत टेस्ट आलं, चांगलं आहे ना.
एकदम सुपर.
आत्ता काय तरी आवडलं म्हणलं तर आपल्याला हे आप्पे बेस्ट आहे.
हम्म.
आता तोंडात गेल्यावर असं आतनं आलं पाहिजे ते. वाव, ते इथं आलं आत्ता, हे खाल्ल्यावर आलं. काही गोष्टी असतात त्यांचं त्यांचं टेस्टवर जाते, कोणाकोणाला आवडत नाही, कोणाकोणाला आवडते. मला काय वाटते ते मी तुमच्यापर्यंत ऑनेस्ट रिव्ह्यू देतो. आप्पे आवडलं मला इथलं खूप म्हणजे खूप. तुम्ही पण येताय तर हे ट्राय करून बघा. हे जे सांबर आहे हे काय मला तेवढं आवडलं नाही, पण हे चटणी एक नंबर आहे. ऑल ओव्हर इथलं बोलायचं झालं तर एक ब्रेकफास्ट कसा असायला पाहिजे, म्हणजे एकदम हेल्दी असायला पाहिजे, तसं आहे इथलं, हेल्दी आहे. असं नाही की बाई. पण ह्याच्यामध्ये थोडं तेल जास्त वाटलं. मी खायला आलो होतो दहा रुपयाचं इडली आणि इथं बिल झाले एकशे ऐंशी रुपये. तुम्ही जर एक इडली खाऊन गेलं तर दहा रुपयेमध्ये होते. <laughs> याचा ॲड्रेस इथं डीमार्ट आहे, इथं के एल ई.
डिमांड, हा डिमांड.
अरे तुम्ही सोलापूरचं असेल तर तुम्हाला काय माहीतच असणार आहे, हे फेमसच आहे नाद ब्रह्मा इडली. आणि इथं बाजूला पण आहेत, तिथं खूप गर्दी दिसतोय. बघूयात आपण तिथला पण व्हिडिओ बनवू. आता बजेट हिल्लं माझं, दहा रुपये म्हणून एकशे ऐंशी रुपये खर्च झाले. तर माझं जे पण ऑनेस्ट रिव्ह्यू होतं ते द्यायचा मी प्रयत्न केलो. तर असाच व्हिडिओ बघायचा असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सोलापूरचा असेल तर करा रे, करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत.